तर ही पहा आमच्या मामाच्या गावची सकाळ आहे.
अधीन असलेल्या.
तरी आमच्या आजीची चूल. ही पहा आमची आजी आणि मम्मी आता ओवाळणी करणार आहे. आणि आमच्या आजीने चहा ठेवलेला आहे आता.
आणि सरे लग्न कॅन्सल, सरी पाहुणे.
तर हे आमचे आजोबा. तर हे पहा आमचे मामा, मम्मीची ओवाळणी चालू आहे मामांना. मम्मीचा लाडका भाचा आहे, तर आता त्याला ओवाळतीये मम्मी. तर मी मामाच्या घरी आज आवडतीये. तर आम्हाला जायचंय आज मामाच्या घरी आल्यावर काय असतं, शॉपिंग करायची, ड्रेस घ्यायचा, तर त्यामुळे आम्हाला जायचं आहे. मी तर अशा पद्धतीने मी आज तयार झालेली आहे आणि आज आम्ही इकडं फिरणार आहोत. तर माझ्या मामाच्या इकडचं दाखवते तुम्हाला सगळ्यांना. तर खूप छान आहे इकडं, डोंगर आहे नुसता. तर तर अशाच प्रकारे हे पहा आमचं मामांचं घर. इथलं लोकेशन पहा कसलं भारी आहे, मस्त हिरवंगार आहे, मस्त भारी आहे की नाही. तर आम्ही शॉपिंगला आलेलो आहोत. सो गाईज, आम्ही आज मिसळपाव खायला आलेलो आहोत. मी, माझ्या मामाचा मुलगा आणि त्याची बायको. पहा मिसळपाव खात आहे आता मी. करायला आम्ही आज नाश्ता करणार आहे मामाच्या मुलाकडून. तर मिसळपाव खायला आलेलो आहोत आम्ही. आज भरपूर खायचा आहे. बस. तर इतका सुंदर ड्रेस घेतलेला आहे मला मामाच्या घरी. तर हे पहा, सगळ्यांना मी घालून दाखवलेला आहे आणि सगळ्यांना खूप आवडलेला. वेळ वाट पाहून आलेली आहे बस आम्हाला. आज आम्ही रिटर्न चाललेलो आहोत. तर मम्मी करायला पहा हा मामाच्या गावचा घाट आहे चक्केवाडीचा. तर आम्ही आता घाटातून चाललेलो आहोत बसमधून. कसा जबरदस्त आहे पहा, डोंगरच डोंगर आहे इकडं, असं डोंगर झाडी डोंगर. फायनली आम्ही पाथर्डीमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. तर फायनली आम्ही आमच्या घरी येऊन पोहोचलेलो आहोत. हे पहा. तर आज माझ्या पाथर्डीच्या काकी आणि दादा आले आहे. तर पहा, हे अनमोल अभ्यास करत आहे. तर अशा पद्धतीने आमचं संध्याकाळचं जेवण झालेलं आहे आणि आजचा दिवस इथंच संपलेला आहे. तर भेटूया उद्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.